कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
दौंड तालुक्यातील यवतमधील मानकोबावाडी येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती नाथदेवराई फाउंडेशन आणि आनंदी जीवन फाउंडेशन यांच्या वतीने समस्त ग्रामस्थ मानकोबावाडी यांच्या उपस्थितीत देशी वृक्षांचे वृक्षारोपण करत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित महिला यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. महापुरुषांचे विचार हे आचरणात आणले गेले पाहिजे, हीच विचारसरणी रुजवत गेली अनेक वर्ष मानकोबावाडी येथे वृक्षारोपण करत जयंती साजरी करण्यात येते. यावर्षी देशी वृक्षांचे वृक्षारोपण करून अहिल्यादेवींच्या विचारांना अभिवादन करण्यात आले. यासाठी आनंदी जीवन फाउंडेशनचे अध्यक्ष मोहसिन पठाण यांनी देशी झाडे भेट दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाथदेवराई फाउंडेशन सदस्य राहुल बिचकुले यांनी केले. तसेच सदस्य पोपट लकडे यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यानंतर मोहसिन पठाण यांनी अहिल्यादेवी यांचे विचार आणि वृक्षारोपण काळाची गरज याचे महत्त्व पटवून दिले. तसेच सामाजिक कार्यकर्ते मनोहर खताळ यांनी मान्यवरांचे आभार व्यक्त केले. त्यानंतर सर्वांनी मिळून सर्व झाडांचे सिद्धनाथ मंदिर आणि मानकोबावाडी परिसरात वृक्षारोपण केले. यावेळी सिद्धनाथ तरुण मंडळ अध्यक्ष मारुती बिचकुले, कार्यकर्ते धुळा भिसे, ग्रामपंचायत सदस्य नंदा बिचकुले, उद्योजक मोहन माळवे, माऊली लाटकर, युवा उद्योजक दीपक खताळ, सोमनाथ खुपसे, प्रशांत पिंगळे, अमोल खताळ, दत्ता पिंगळे, माऊली खताळ, दादा भिसे, संदीप शिंदे, बापू खताळ, बापू लकडे, दत्तात्रय बिचकुले, भाऊ भिसे, संपत भिसे, आसिफ शेख, राजेंद्र बिचकुले, गणपत बिचकुले, गणेश खताळ, विशाल खताळ, रामा खताळ याबरोबरच मानकोबावाडी ग्रामस्थ आणि महिला भगिनी उपस्थित होत्या. प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.